मित्रांनो बघू शकता, संभवला आलेले इथं सोडायला. संभव गेला शाळेत, संभवला सोडायला आलेले. आज सकाळी लवकर शाळा आहे, डान्स आहे ना संभवचा, मग लवकर शाळा आहे त्याची, तर आले होते सोडायला. बघा इथं नऊ ते काहीतरी साडे अकरा शाळा आहे. साडे अकराच्या नंतर परत इथेच परत क्लास सोडायला यायचं आहे. आज डान्सची प्रॅक्टिस आहे त्यांची. आणि सतरा सतरा डिसेंबरला डान्स बसवला आहे त्यांनी, डान्स घेतला आहे, म्हणजे डान्स आहे, गॅदरिंग आहे सतरा डिसेंबरला काहीतरी. म्हटलं साडे अकरा वाजता शाळा सुटेल. हो बाळा, हो कबूतर आहे की नाही. आणि बघा प्रणवी चालते रस्त्याने. प्रणवी दाखवा, हा बघ, हे बघ इकडे बघ. हं काय माहिती बाबा काऊ काय एवढं जमलेत काय काय माहिती. हो बघ ना, काय कळना. संग खाल्लं संपूर्ण नाश्ता केला. काय म्हणते, संभवने केला नाश्ता. रात्री पोळ्या केलेल्या ना, मग त्या पोळ्या होत्या, पोळ्या खाल्ला आणि खजूर दिले त्याला, ओले खजूर दुसरे असतात ते, ते खजूर दिले, पोळ्या खाल्ला आणि केळी खाल्ला, बिस्किटं बिस्किटं खाल्ली आणि गेले शाळेत, गेला शाळेत. आता पिलू चालते आहे की नाही, पिलू पिलू चालते रस्त्याने. प्रणवीची पण आंघोळ झाली, संभवची पण आंघोळ झाली. सकाळ सकाळ आंघोळी केलेल्या सगळ्यांनी, माझी पण झाली. मग गडबड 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 सगळी, सकाळी उठल्यापासून गडबड गडबड चालूच असते काही नाही काहीतरी. तर बघू शकता. चल
हॅलो, पाठवली पाहिजे.
नदीला पाणी तर बघा किती, हात दुखून येते नुसतं मोबाईल पकडून पकडून, कारण की एका हातात पिलो आहे, एका हातात मोबाईल पकडलाय, त्यामुळं लांब असं मोबाईल पकडता येत नाही. तर बघा सकाळ सकाळ असं वातावरण कसं आहे इकडचं, कसं वाटतंय गावाकडचं वातावरण, निसर्ग, नक्कीच सांगा सगळ्यांनी. संध्याकाळचं छान वाटतं बरं का, संध्याकाळचं खूप भारी वाटतं. पण ना एकट्याला पाठवण्यासारखं नाही संभवला शाळेत. सगळे जंगल आहे साईडने, सगळं जंगल आहे बघा, सगळ्या साईडने असं जंगल जंगलच आहे. झाडी अशी भरपूर झाडी आहे इकडे सगळी. गावा ठिकाणी म्हटल्यावरती असंच असते, झाडी झाडी सगळी.
तर चला मित्रांनो, आपला व्हिडिओ कंटिन्यू करा. चालले आता मी पण घरी. रस्त्याने गाड्या वगैरे चालूच आहेत सारख्या सारख्या, त्यामुळे मोबाईल पण लांब असा पकडता येत नाही. छोटासा रस्ता आहे बघा, सारख्या चालू आहेत गाड्या. आता इकडून पण एक ते फोर व्हीलर येते. प्रणवी, इकडून पण फोर व्हीलर, हे बघ गेली फोर व्हीलर, बघितली? <laughs> तिकडून टू व्हीलर आली तर इकडून फोर व्हीलर. अशा गाड्यासारख्याच चालू आहेत, त्यामुळे मोबाईल असं लांब पकडता येत नाही. तर तुमचं झालं का सगळ्यांचं नाश्ता वगैरे? असे सकाळ सकाळ गडबड असते माझी. ही बघा, ही चालते, बघू शकता. प्रणवी हाय कर, हाय कर, इकडं कर, हाय. सकाळ सकाळ गडबड चालू असते. अगं चाल, ही एक रस्त्याने व्यवस्थित चालत नाही, अजिबात रस्त्याने व्यवस्थित चालत नाही, काही नाही. चल लवकर. उठल्यापासून तर गडबड चालू माझ्या, मला तर माझ्याकडे लक्ष देता येत नाही मुलांमुळं. काय करायचं, एक असतं तर काही नाही, पण दोन दोन आहे, त्यामुळं अजिबात लक्ष घालता येत नाही. सगळं स्वतःकडे दुर्लक्ष होतं आहे. त्याच्यात हे वाईट कमेंट मरू दे. एकतर लोकांचं रुसणं फुगणं लोकांचं चालूच, कोणाकोणाला मनवायचं आणि कोणाकोणाला काय काय करायचं काय कळना मला तर. कोणाकोणाला सांगायचं, कोणाला कोणाला काय करायचं. सगळ्यांची रुसाफुगी रुसाफुगी चालूच आहेत. अशीच उगाच रुसत बसतात, कोणाकोणाला मनवत बसतो बाबा. एक तर दोन लेकरं आहेत, माझं सगळं टेन्शन हे आणि ते, जाऊ द्या, असू द्या. तर चला मित्रांनो, आपला व्हिडिओ करा कंटिन्यू आणि तुम्ही सपोर्ट करा सगळ्यांनी. तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. असा सपोर्ट राहू द्या. बघा असं उन्हात आता यायला लागते बाहेर. पोरीला पण चालत माझा हात दुखतोय. काल ना दिवसभर तिला फिरवलं तर हात भरपूर दुखला माझा. माहिती आहे का बघा, सारख्या गाड्या चालू असतात, साईडला असं उभं राहावं लागतं गाडी आली की. तर बाय बाय, भेटू आपण एक नवीन ब्लॉगमध्ये. बाय.